Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पुढच्या वर्षी लवकर याच्या गजरात अनंत चतुर्दशीनिमित्त बाप्पाला भावपूर्ण निरोप. 10 दिवस मंडळातील कुटुंबातील एका सदस्याप्रमाणे घरात राहिलेले गणपती बाप्पा हराळी, माका, आघाडी, फुले, नैवेद्यापासून आरास, आकर्षक रोषणाईपर्यंत देव गणेशाची उपासना केल्यावर त्यांच्या जायचा दिवस आला की भक्तांचं अंतःकरण जड होतं. गणेश चतुर्थीच्या दिवशी घरोघरी तसेच गणेश मंडळात विराजमान झालेल्या बाप्पाला आज अनंत चतुर्दशी दिवशी निरोप देण्यात येत आहे. उसाची कांडी सोलेना गणपती बाप्पा बोलेनाच्या गजरात लाडक्या गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यासाठी कृष्णा काठावर मंडळाचे कार्यकर्ते तसेच घरगुती गणेश मूर्तींसह भक्तांनी गर्दी केली होती. यावेळी गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या ही आर्त हाक भक्तांच्या ओठावर होती. पलूस तालुक्यातील आमनापूर अंकलखोप पुलावर या निमित्ताने गर्दी पाहायला मिळाली. 10 दिवसांच्या या भक्तिमय उत्साहानंतर गणपतीचे मोठ्या उत्साहात विसर्जन केलं जातं. लाडक्या बाप्पाला जड अंतःकरणाने निरोप देण्याची वेळ असते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाला घरोघरी विराजमान केलं जातं. त्यानंतर चतुर्दशीच्या दिवशी बाप्पाला निरोप दिला जातो. श्री गणेशाचा आशीर्वाद कायम सोबत राहण्यासाठी मनोभावे प्रार्थना केली जाते. आपल्याकडे श्रावण महिन्यात विविध सण उत्सवांचे विशेष उत्साहात आयोजन केलं जातं. त्यातले एक पर्व भाद्रपदात येणाऱ्या अनंत चतुर्दशीला संपते. महाभारत ग्रंथाची निर्मिती करताना त्याचे लेखन गणपतीने केल्याची कथा प्रचलित आहे. व्यासमुनींनी महाभारताचे कथन सतत 10 दिवस भाद्रपदात केलं. मात्र एकाच जागी विराजमान झालेल्या गणपतीचे तापमान विलक्षण वाढले. त्याला शीतलता प्राप्त व्हावी म्हणून व्यासमुनींनी सरस्वती आणि अलकनंदा या दोन नद्यांच्या संगमस्थळी गणपतीला स्नान करण्यास सांगितले. तो दिवस अनंत चतुर्दशीचा असल्याने कालांतराने याच दिवशी गणपती विसर्जन करण्याची परंपरा निर्माण झाली असावी. गणपती विसर्जन आणि श्री अनंताचे व्रत याचा समन्वय अनंत चतुर्दशीला होत असून या दिवशी मृण्मयी गणपती भूमातेशी एकरूप व्हावा म्हणून त्याचे विसर्जन जलस्रोतात केलं जातं. आज हे गणपती विसर्जन पर्यावरण स्नेही होऊन आपले जीवन सुखकारक करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणं गरजेचं आहे.